Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पिंपरी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी भाजपच्या उज्ज्वला ढवळे यांची निवड. गावच्या इतिहासात प्रथमच मराठा महिला सरपंचपदी विराजमान. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वात आज पिंपरी, तालुका माण इथं सरपंच पद निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये गावच्या सरपंचपदी भारतीय जनता पक्षाच्या उज्ज्वला सुरेश ढवळे यांची निवड झाली. पिंपरी गावच्या इतिहासात प्रथमच ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडीमध्ये उज्ज्वला ढवळे यांना गावातील पहिल्या मराठा महिला सरपंच होण्याचा मान मिळाला आहे. या सरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून युवा नेते दिगंबर राजगे यांनी पुढाकार घेतला. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणी सदस्या सोनिया जयकुमार गोरे यांनी पिंपरी इथं उपस्थित राहून सरपंचपदी निवड झाल्याबद्दल उज्ज्वला ढवळे व सर्व सदस्यांचे तसेच ज्येष्ठ मान्यवरांचा अभिनंदन सत्कार केला. यावेळी गावचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी नूतन सरपंच व सदस्य निश्चितपणे कटिबद्ध राहतील असा विश्वास सोनियाताईंनी व्यक्त करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक संजय काका गांधी, युवा नेते दिगंबर राजगे, माजी सरपंच कोमल शिरीष राजगे, माजी सरपंच उत्तम माने, नानाशेठ गायकवाड, युवा नेते सुरेश राजगे, आकाराम राजगे, शिरीष राजगे, रामभाऊ राजगे, भारत सातपुते, दाजी करे, श्रीरंग ढवळे, सुरेश ढवळे, माऊली करे, शहाजी अवघडे, अमोल कुंकले, अविनाश गायकवाड, ऋषिकेश गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.